धनगर समाजाच्या उपोषणाला यशवंत ब्रिगेडचा पाठिंबा. धनगर समाजास एस टी आरक्षण मिळावं यासाठी म्हसवड येथे धनगर समाजाचे सुरू असलेल्या उपोषणास यशवंत ब्रिगेडने पाठिंबा दिला. उपोषणस्थळी यशवंत ब्रिगेडच्या पदाधिकाऱ्यांनी भेट दिली. यशवंत ब्रिगेडचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर संतोष कोळेकर, प्रदेश अध्यक्ष अमोल गावडे, प्रदेश सदस्य दादासो कोळेकर, कोल्हापूर जिल्हाध्यक्ष संदीप हजारे, जिल्हा संपर्क प्रमुख अनिल बनकर, महिला कोल्हापूर जिल्हाध्यक्षा सौ योगिता घुले, सौ मेघा गावडे, धनगर आरक्षण अभ्यासक डॉक्टर ईश्वर यमगर, जयसिंग कोळेकर, आकाश शिसाळ आदींनी उपोषणस्थळी भेट देऊन आंदोलनास पाठिंबा देऊन धनगर समाजाला आरक्षण मिळावं यासाठी तीव्र लढा उभा करण्याचे आश्वासन दिले.
येळकोट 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 येळकोट. आदरणीय बी के कोकरे साहेब यांच्या नेतृत्वापासून आजपर्यंत धनगर समाजाने अनेक आंदोलने केली, अनेक मोर्चे काढले, परंतु सरकारच्या नकारात्मक दृष्टिकोनामुळे आजपर्यंत धनगर समाजाला हक्काचं आरक्षण मिळालेलं नाहीये. त्यामुळं आज धनगर बांधवांनी घरातून बाहेर पडून लाखोच्या संख्येनं आरक्षणासाठी लढलं पाहिजे, मुंबईकडे कूच केली पाहिजे, प्रत्येक गावात आंदोलन उभं केलं पाहिजे, तरच हे आंदोलन सक्सेस होणार आहे. आजचा नववा दिवस आहे, विरकर आहे तिथं, त्यानंतर हा उलवान आहेत, असे तीन मंडळी आपले समाज बांधव आज नववा दिवस आहे. गणेश केसकर जे आहेत नऊ दिवस आज उपोषण करत आहेत. खरं म्हणजे आज मीडिया इथं समोर येत नाहीये. एकीकडे आपण पाहतो की सरकारने एका रात्रीमध्ये एका समाजाचा अध्यादेश काढला आणि आपण अनेक वर्ष झालं आपण लढतोय, परंतु आपल्याला तो न्याय मिळत नाहीये. त्याचं कारण एक आहे की आपण संघटित नाहीये. संघटित होणं गरजेचं आहे, तरच आपल्याला न्याय मिळणार आहे. त्यामुळं आपण या सर्व समाज बांधवांच्या बरोबर राहायचं आहे आणि त्याचबरोबर आपल्या ताकदीनं समाज सरकारला आपल्याला झुकवायला पाहिजे, तरच अध्यादेश आपला काढला जाईल, याच्यामध्ये आमची भूमिका आहे. आज आम्ही कोल्हापूर जिल्हा सकल धनगर समाज आणि यशवंत ब्रिगेडच्या माध्यमातून आम्ही इथं जाहीर पाठिंबा देण्यासाठी आलो आहोत. आणि इथं जे जी समिती आहे त्या समितीला मी सांगू इच्छितो की तुम्ही जे निर्णय घ्याल त्या निर्णयाबरोबर आम्ही आहोत, एवढं इथं घोषित करतो आणि थांबतो. जय मल्हार, जय अहिल्या.
Hirkani News करिता दर्शन कोरडे, शिरोळ.